रिपब्लिकन सेनेचे प्रमुख व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आनंदराज आंबेडकर यांनी आज अमरावती लोकसभा निवडणुकीसाठी नामांकन अर्ज दाखल केलेला आहे. यावेळी स्थानिक एव्हरीन चौक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून शेकडो कार्यकर्त्यांसह शक्तीप्रदर्शन करत जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत रॅली काढण्यात आली व यावेळी संपूर्ण राज्यातून रिपोर्टर सेनेचे पदाधिकारी तथा कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झालेले होते.
नाही, मतदारांचा जो प्रचंड उत्साह आहे तो पाहून माझा सुद्धा उत्साह द्विगुणित झालेला आहे आणि याच पद्धतीने लोक माझ्यावर विश्वास ठेवतील अशी अपेक्षा ठेवतो. अमरावतीच्या लोकांना मी तुमच्या चॅनलच्या वतीने एवढं सांगतो की आज अमरावतीचा विकास हाच माझा ध्यास आहे आणि तुम्ही जर योग्य पद्धतीने माझी निवड केली तर या अमरावतीचा सर्वांगीण विकास झाल्याशिवाय, आपण शेतकरी असेल, आपले बेरोजगार असतील, दलित, कष्टकरी या सर्वांच्या विकासाचं काम केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.